ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रॉपर्टी वाद गेला पोलीस दरबारी, गुन्हा दाखल, मात्र शालेय विद्यार्थी झाले भयभीत. पांढरकवडा प्रतिनिधी. घरगुती वाद पोहोचला शाळेत आणि नंतर तो वाद पोलीस स्टेशनला पोहोचण्याची घटना पांढरकवडा शहरात गुरुवारी घडली. दरम्यान घटनेतील आरोपीवर कारवाई झाली पाहिजे यासाठी शाळेचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक पोलीस स्टेशनला पोहोचल्याने पांढरकवडा शहरात एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी आरोपी विरोधात विविध गुन्हा नोंद केला असून सूत्रांच्या माहितीनुसार शहरातील शारदा ज्ञानपीठ ही शाळा स्टेट बँक चौक येथे आहे. डॉक्टर अजित सिंग चाहल, महेंद्र कौर, रणजित सिंह चाहल यांच्यामध्ये ते राहत असलेल्या जागेवरून वाद निर्माण झाला. सदर वाद गेल्या 10 वर्षांपासून आहे. अजित सिंह चाहल हे शाळेच्या आवारातच राहतात. त्यांचे नातलगसुद्धा हेमेंद्र कौर आणि तिची मुलगी हे देखील शाळेच्या शेजारील इमारतीत राहतात. जागेवरून असलेला वाद गुरुवारी सकाळी शाळेत पोहोचला. हेमेंद्र कौर आणि तिची मुलगी जसजीत कौर, रणजित सिंह चाहल ह्या दोघी सकाळी 9:30च्या सुमारास शाळेत पोहोचल्या. तेव्हा हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर या दोघीही सुरू शाळेतील मुलांना बॅग पॅक करा, वर्गाच्या बाहेर निघा, तसेच शिक्षकांना बाहेर जाण्यास धमकावत असल्याचा आरोप फिर्यादी कुमारी अनुप्रीत अजित सिंह चाहल यांनी केला आहे. पोलीस सूत्रांचे म्हणणे आहेत. दरम्यान हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर या जोरजोराने ओरडत असल्याचे पाहून फिर्यादी कुमारी अनुप्रीत चाहल आणि अजित सिंह चाहल हे बाहेर आल्यानंतरही हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर यांना समजवण्यासाठी अजित सिंह आणि कुमारी अनुप्रीत गेले असता हेमेंद्र कौर यांनी काळ्या रंगाचा स्प्रे अजित सिंह यांच्या चेहऱ्यावर फवारला असल्याचा आरोप केला. यावेळी वडील अजित सिंह चाहल यांना सोडवयास गेलेल्या कुमारी अनुप्रीतला हेमेंद्र कौर आणि जसजीत कौर यांनी पकडून केसांची ओढाताण करण्यासोबतच अंगात घातलेला टॉप आणि पॅन्ट हाताने फाडल्याचा आरोप कुमारी अनुप्रीतने केलाय. हा सर्व प्रकार घडत असताना शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक पोलीस स्टेशनला पोहोचले. विद्यार्थी आणि शिक्षक पोलीस स्टेशनला आल्याने पोलीस स्टेशनच्या आवारात बघ्यांची गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच विद्यार्थ्यांचे पालक पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि घटनेची पुनरावृत्ती न व्हावी तसेच विद्यार्थी सुरक्षा प्रश्न लावून धरलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पांढरकवडा पोलीस करत आहे.